तर स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या आपल्या vidarbh katta recipesमध्ये आणि आज बनवलेला आहे मस्त थंडगार pineapple juice. तर ज्यूस बनवण्यासाठी इथे मी एक पायनॅपल घेतलं. पायनॅपलला अशा पद्धतीने कट करून घेतलं, म्हणजे त्याच्या बेसिकली छोट्या छोट्या आपल्याला फोडी करून घ्यायची आहे. तर मी साधारण आधी 7-8 अशा स्लाइस करून घेतल्या आणि त्यानंतर त्याला उभ्या पद्धतीने असं कापून घेतलं, म्हणजे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले मी. आणि यातले अर्धे तुकडे मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले. मोठा जो जार असते मिक्सरचा तो यूज करायचा आणि त्यामध्ये दूध टाकून घेतला साधारण 1 ते 1.5 कप. त्यानंतर थोडीशी साखर टाकली, थोडीशी म्हणजे 2 ते 3 चमचे साखर टाकून घ्यायची. अननस जर जास्त आंबट असेल तर थोडी जास्त घालायची. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेतला आणि मस्तपैकी मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे ज्यूस तयार आहे. मस्तपैकी गाळून घ्यायचं आहे आपल्याला हे ज्यूस आणि एका चाळणीमध्ये टाकून हे मस्त एका पातेल्यामध्ये मी गाळून घेतलं. हे ज्यूस गाळताना जो अननसमधला मधला भाग असतो तो इतका बारीक होत नाही मिक्सरमध्ये, त्यामुळे काही स्टॉलवाले जर आपण बघितलं तर मधला भाग तर तो आधीच काढून टाकतात. तर मी तो भाग न काढता पॉटमध्येच टाकलेला होता म्हणून तो बारीक झालेला नाही आहे. आता हा वेस्ट जो आहे तो वेगळा काढून घ्यायचा बाजूला आणि हा जो आपला ज्यूस आहे तो छान तयार झालेला आहे आणि मस्तपैकी थंडगार हा ज्यूस सर्व करायचा. तुम्ही यामध्ये आईस क्यूब पण टाकू शकता, नाही आवडत असेल तर नाही टाकले तरी चालते. अशा पद्धतीने मी हा pineapple juice हा सर्व केलेला आहे. त्यामध्ये छोटे छोटे पायनॅपलचे तुकडे पण टाकले जे की ज्यूस पिताना छान लागेल यासाठी. कशी वाटली रेसिपी आजची नक्की सांगा कमेंट करून. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. ज्यूस पण नक्की बनवून प्या. धन्यवाद.